amravatiमध्ये तृतीयपंथीयांच्या धर्मांतरणाचा एक गंभीर आरोप समोर आला आहे. भाजप नेते आणि राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वात तृतीयपंथीयांचा समूह पोलीस आयुक्तांशी भेट घेण्यासाठी पोहोचला. त्यांनी धर्मांतरण करणाऱ्या मौलानावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तृतीयपंथीयांचे म्हणणे आहे की ज्यांच्यावर दबाव टाकून, धमक्या देऊन धर्मांतरण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्यांच्या जीवाला धोका असल्याचे ते सांगत असून पोलीस संरक्षणाची मागणीही त्यांनी केली आहे. खासदार अनिल बोंडे यांनीही या प्रकरणात तात्काळ आणि कठोर पावले उचलण्याचे आवाहन पोलिसांना केले आहे. amravatiमध्ये तृतीयपंथी समाजावर धर्मांतराचा दबाव येत असल्याचा धक्कादायक आरोप करण्यात आला आहे. भाजप नेते आणि राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या पुढाकाराने तृतीयपंथीयांचा एक गट थेट पोलीस आयुक्त कार्यालयात पोहोचला. तृतीयपंथीयांनी पोलिसांना दिलेल्या निवेदनात सांगितले आहे की काही मौलाना आमच्यावर बळजबरीने धर्मांतरण करण्यासाठी दबाव आणत आहेत. त्यांनी सांगितले आहे की त्यांना सतत धमक्या मिळत आहेत, तसेच त्यांच्या रोजच्या जीवनातही अडथळे निर्माण केले जात आहे. आमच्या जीवाला धोका आहे, आम्हाला पोलीस संरक्षण द्या, अशी मागणी तृतीयपंथीयांनी स्पष्टपणे केली आहे. खासदार अनिल बोंडे यांनी पोलीस आयुक्तांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे, जर बळजबरीने धर्मांतरण होत असेल तर अशा व्यक्तींवर तात्काळ कठोर कारवाई झालीच पाहिजे. या संपूर्ण प्रकरणामुळे शहरात तणावाचे वातावरण असून पोलीस तपास सुरू आहे.
दुर्लक्षित वर्ग म्हणजे ट्रान्सजेंडर, तृतीयपंथी. परंतु या तृतीयपंथी लोकांमध्ये सुद्धा भयाचं वातावरण पसरलं आहे, कारण अनेक तृतीयपंथी भगिनींना हिंदू धर्मामधून जबरीने मुस्लिम धर्मामध्ये 2023मध्ये आणि त्याच्या अगोदरसुद्धा अनेकांना धर्मांतरित केलं गेलं आणि त्यासाठी एक मौलवी हाजी रफिक, बरोबर, हाजी रफिक, त्याचप्रमाणे एक आदिलाबादचा मुस्लिम माणूस अब्दुल आणि यांची अशी टोळी निर्माण केली. म्हणजे आज तर विदर्भामधून 70 लोक एकत्र जमा झाले आणि जेव्हा रेखाबाई यांना धर्मांतर करण्यात आलं 2023मध्ये, त्यांच्यासोबत त्यांची शिष्य किंगल याला पण धर्मांतरित केलं, परंतु कुंभमेळ्यामध्ये 2025मध्ये त्या पुन्हा हिंदू धर्मात आल्या आणि त्यांना महामंडलेश्वर ही पदवी देण्यात आली. आणि पुन्हा हिंदू धर्मात का गेल्या म्हणून त्यांच्यावर हमला करण्यात आला, तलवारीनी, मिरची पावडर फेकून. आणि ज्या मुस्लिम धर्मात गेल्या त्या पुन्हा घरवापसी करण्यासाठी इच्छुक आहे त्यांना रोखण्यासाठी अनन्वित अत्याचार केले. त्याची दाद मागण्यासाठी आज पोलीस आयुक्तांकडे गेलो आणि जे खऱ्या अर्थानं ट्रान्सजेंडर नाही परंतु या माध्यमातून वेषांतर करून हे मागतात असेही लोक आहे. आणि त्या लोकांनी अशी टोळी केली आणि त्या माध्यमातून ड्रग्जचा व्यवसाय असो, गुटख्याचा व्यवसाय असो किंवा भीक मागून मस्जिदीला पैसे देण्याचा व्यवसाय असो, अवैध सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन रॅकेट चालवण्याचा व्यवसाय असो, ते करतात. आणि त्यामुळं या लोकांच्या जीविताला हानी पोहोचू नये, यांना संरक्षित करण्यात यावं आणि यांचं समाजामध्ये चांगल्या रीतीने पुनर्वसन करण्यात यावं, ही मागणीसुद्धा पोलिसांना केली. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनासुद्धा पूर्ण अहवाल हा पाठवतोय आणि त्या माध्यमातून अतिशय चांगले शिकलेले आहे, प्रत्येक जण 12वी पास आहे आणि चांगल्या घरातून आलेले आहे. दुर्दैवाने एक जनुकीय दोष आपण म्हणू शकतो, त्यामुळे त्या ट्रान्सजेंडर झाल्या, परंतु त्यांच्यामध्ये सुद्धा धर्मांतरण करून त्यांना भीक मागण्याच्या व्यवसायाला लावणं असं मोठं षडयंत्र आणि धर्म वाढवण्यासाठी यांना वापरणं हे षडयंत्र आज अमरावतीमध्ये दिसते आहे. त्याचा त्वरित बंदोबस्त करावा, जे हिंदू धर्मात आलेले आहे पुन्हा त्यांचं संरक्षण करावं, त्यांना धर्म परिवर्तन करण्यासाठी जी जबरदस्ती केल्या जाते त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, ह्या मागण्या आम्ही पोलीस कमिशनरकडे मांडल्या. त्यांनीही त्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं.
आणि सीट आम्ही 101% मंदाकिनीताई सुधाकर पाटील भारसाकळे यांची सीट आम्ही आणून दाखवणार.